एकंदरीत आता आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर ओबीसींप्रमाणे दलित मुस्लिमांसाठी मंत्रिमंडळ उपसमिती करा असा टोला Manoj Jarange Patil यांनी लगावलेला आहे. ओबीसींप्रमाणे शेतकरी, आदिवासी आणि मायक्रो ओबीसींसाठी सुद्धा समिती स्थापन करा असं सुद्धा जरांगे म्हणालेले आहेत. जी आर संभ्रम निर्माण करणारे आधी कुठे होते असा सवाल त्यांनी विचारलाय. मराठवाड्यातील सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार असा शब्द सुद्धा जरांगेंनी दिला. सातारा गॅझेटची अंमलबजावणी झाली नाही तर रस्त्यावर उतरू असा इशारा त्यांनी पुन्हा एकदा सरकारला दिलाय.
ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली, दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना. एक उपसमिती त्यांच्यासाठी करा, एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट, दोन करा त्या, आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसीसाठी एक करा. कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार नाही. हो द्या ना गरीबाचं थोडं कल्याण मग करायचंच ना, तर करा ना. जसे तुम्ही महामंडळ केलं ते मागं, तसे त्या पण उपसमित्या करा. मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कुणी कितीही उपसमित्या काय केल्या, कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या, कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला जी आर, मराठ्या तो काढलेला जी आर कुणबीच्या बाब बाबतचा किती कुणी अफवा काय सोडल्या काय केलं तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आम्ही कोणी काय टेन्शन घेत नाही आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार.